आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्ती असलेले समित कदम यांचा वाढदिवस. खरं तर समित कदम हे नाव गेल्या काही वर्षापासून चर्चेत आहे. ते वेगवेगळ्या सामाजिक कामामुळं, मैत्री जपणारा, मित्र जोडणारा कार्यकर्ता यामुळं सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य असलेले आणि मिरज सुधार समितीचे सदस्य असलेले समित कदम यांनी गेल्या काही वर्षात सांगली जिल्ह्यात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष वाढवण्यात त्यांचा मोठा हातभार आहे, कारण गेल्या काही महिन्यात अनेकांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केलेला आहे. मिरजेत भव्य दहीहंडीचं ते दरवर्षी आयोजन करतात. हिंदू आणि मुस्लिम ऐक्य टिकवण्यासाठी इफ्तार पार्टीचं आयोजनही ते करतात. मिरजेतील गणेश तलावाची स्वच्छता व्हावी म्हणून त्यांनी पुढाकार घेतला. सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात निधी मिळावा यासाठी सातत्यानं त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रयत्न सुरू असतात. त्यातूनच कोट्यावधी रुपयाचा निधी मिळालेला आहे. पक्षाच्या पलीकडं मैत्री जपणारा आणि सर्व पक्षात मित्र असणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मदतीला धावून येणारा कार्यकर्ता ही त्यांची ओळख आहे. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगली शहरात व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले. सध्या कोल्हापूर विमानतळाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. राज्यभर नेटवर्क असलेला हा कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय स्नेहाचे त्यांचे संबंध आहेत. त्याचा उपयोग जनतेसाठी, जनतेच्या कल्याणासाठी व्हावा यासाठी त्यांचा नेहमी प्रयत्न सुरू असतो. यातूनच सांगली जिल्ह्यात अनेक विकासाची कामं झालेली आहेत, अनेकांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. सर्वांची कामं करणारा आणि मैत्री जपणारा हा कार्यकर्ता आहे. त्यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.